ये ज्यादातर दलदली इलाकों और नदियों में पाया जाता है और बिना झटके अपने शिकार को कसकर जकड़ लेता है।
गौराई येणार आहेत, गौरायाची तयारी चालू आहे. लहान पोरांना चारायचं. ए बुवालं बुवालं.
ये देखो बच्चों, इंडियन पाइथन। इंडियन पाइथन को हिंदी में अजगर कहते हैं। ये बहुत लंबा होता है और बड़े जानवरों को भी धीरे धीरे निगल सकता है।
हा, खायचं ना आपल्याला. हाय से हाय कर.
ये देखो बच्चों, वाइन स्नेक।
हाय, इकडे बघून कर ह्यांना, हाय कर.
वाइन स्नेक को हिंदी में बेलसांप कहते हैं। ये बहुत पतला कर आसानी से छिप जाता है। ये देखो बच्चों, किंग कोबरा। किंग कोबरा को हिंदी में किंग कोबरा कहते हैं।
हाय, हॅलो, गोड गोड हॅलो.
ये सांपों में सबसे बड़ा जहरीला सांप है और अपने फन फैलाकर दूर से डर दिखाता है।
गणपती बाप्पा.
ये देखो बच्चों, रैट स्नेक। रैट स्नेक को हिंदी में चूहा सांप कहते हैं।
हे बघा, एक छोटा बाप्पा नुसता खायच्या नावाने बोंबा, अभ्यास करायच्या नावाने बोंबा.
ये जहरीला नहीं होता और खेतों में चूहों की संख्या कम करके किसानों का साथी बनता है।
सी हाय बेटा.
ये देखो बच्चों, ब्लैक माम्बा।
हॅलो, जेवलात का म्हणा? नाश्ता झाला का तुमचा? जेवण झालं का? मी जेवण करतोय म्हणा.
वाह, मछली। हाँ,
छोटा बच्चा जेवण करतोय.
सो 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 सो, तुम्हें क्या चाहिए? ये देखो। नहीं नहीं, इसे मत खाओ।
टीव्ही नाही देखते ना बेटा,
चॉकलेट।
डोळे खराब होतात ना. परी सांगते आपल्याला टीव्ही बघायची नसते, डोळे खराब होतात. हो ना परी?
हाँ।
टीव्ही बघितल्यावर काय होतं परी? सांग बरं, सांग बरं, टीव्ही बघितल्यावर काय होतं? डोळे डोळे खराब होतात.
शफा शफा। सो सो, तुम्हें क्या चाहिए? ये देखो। नहीं नहीं, इसे मत खाओ।
एक खाऊ आपण चहा चपाती नाही आपल्याकडे, वरण चपाती खायची आपल्याला.
चॉकलेट। एक मिनट, चॉकलेट के असली जेली के बारे में खाना क्या ख्याल है?
हेल्दी हेल्दी खायचं आणि पोट भरायचं.
ओके, ये चलो,
हॅलो, नमस्कार. सुट्टी असेल सगळ्यांना, कसे आहात?
ये चलो चैलेंज स्टार्ट करते हैं। वाह, ये पहला राउंड। वाह, हीरे वाली chocolate.
Very good afternoon Jatin sir.
1 2 3। वाह, हीरा। वाह वाह, हीरे वाली Chocolate.
I am good, I am good, I am good. I am always good as like you.
Yummy, मुझे हीरे वाली चॉकलेट नहीं मिली, मुझे हीरा मिला।
मी खूप छान असतो नेहमीच.
ये मैं जीत गई। दूसरा राउंड। 1 2 3।
जेवण करायचंय आता, पहिले लहान मुलांना चारून घ्यायचं.
सांप सांप।
हे छोटे दोन आहेत आपल्याकडे बसलेले, त्यांना पहिलं चारायचं.
गमी।
त्यांचं चारून झालं की आपल्याला मग जेवायला घ्यायचं.
ये मैं जीत गई। तुम लकी हो सोसो, मैं एक बहुत ही सुंदर गमी मिली है।
घरच्या घरी पाळणाघर चालू आहे आमचं. <laughs>
वाह, गमी, सबसे बड़ी गमी।
तुमचं झालं का जेवण?
ये मुझे पॉइंट।
<laughs>
मम्मी झालं.
फ्रेम कसली मॅच होते बघ ना, मागे मागे आणि पुढे पुढे. <laughs>
की आम्ही सगळे आईस्क्रीम खाल्ली तर तुम्हाला पण आवडली नाही.
नवीन हेअरकट केलाय कसं वाटत? <laughs> नवीन हेअरकट केलाय कसं वाटत?
मी आता तुम्हाला मीच आईस्क्रीम बनवून आला.
<laughs>
बघा माझ्या हातातले किती चांगले
अरे मम्माचा हेअरकट झाला.
आणि बघा माझे किती चांगले आहे आणि बघा माझे लिपस्टिक किती चांगले आहे आणि बघा माझ्या हातातले किती चांगले चॉकलेटी आहे.
भाकर आणि वांग्याची भाजी. अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. वांग्याची भाजी तर माझी खूप फेवरेट आहे. मी पण नेहमी भाकरच खात असतो, चपाती बंदच केली, कार्ब्स जरा कमी केलेत.
माझ्या मम्माने केली आहे. चला आता आपण मँगो बनवायला उशीर होता आपण
कुठे राहता तुम्ही?
तू झाडावर चढून मँगो बनवणार आहेस?
नाही, मँगोची आईस्क्रीम बनवणार आहे.
हम्म.
ही आईस्क्रीम एकदम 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 इझी आहे आणि
आमच्या अर्धांगिनी. अर्धांगिनी. अरे वा, मुंबई. मुंबईला मी खूप वेळा येत असतो अधेमध्ये. म्हणजे पहिलं खूप यायचो, पहिलं मी ड्रायव्हिंग करायचो, कारवरती होतो तेव्हा, स्वतःची गाडी होती तेव्हा करायचो. पण आता बंद केले जरा, नाही तर मुंबईला खूप चक्कर व्हायची, म्हणजे डेली येत असायचो. छोटू बघा, छोटू कशी खाती. ई जेवण झालं का म्हणा, जेवण झालं तुमचं? मी जेवण करते. मन मन.
गणपती बाप्पा दाखवला आपला.
हा दाखवलं ना गणपती बाप्पा.
हम्म.
डेकोरेशन केलंय घरातल्या घरात छोटस जरा.
शक्तीच नाही पूर्ण लावलं, काहीच नाही.
घरातल्या घरात डेकोरेशन आपलं छोटस. नेक्स्ट टाइम जरा खूप छान करायचं, पाईप वगैरे लावून. यूट्यूब नाही लागते ना बॅग जा. हे आमचं छोटंसं नवीन घेतलेलं घर आत्ता फ्लॅट घेतलं आम्ही.
शूटिंगचं थोडंसं सामान आहे तिकडे. धन्यवाद जतीन सर, धन्यवाद. प्रयत्न चालू आहे जरा काहीतरी क्रिएटिव्ह करायचा अजून, पण वेळ कमी असतो त्याच्यामुळे जरा करतो. थोडासा सिनेमॅटिक प्रयत्न करतोय, वेब सिरीज मोठी करायचा. आमचे जुने आर्टिस्ट वेळ देत नाही आहेत जरा, पण ठीक आहे, प्रयत्न चालू आहे काही ना काहीतरी क्रिएटिव्ह करायचं. काय लावायचं तुला? युट्यूब ऑलरेडी युट्यूब लागलेलं आहे ना? हा धर. गणपती बाप्पा देवबाप्पाची गाणी लावा. देवबाप्पा देवबाप्पा आपले आई देवबाप्पा आले गाणं लावा असं. नंतर पप्पानी गणपती आणला आपला, लावा गाणं. <laughs> हे बघा एक छोटे मिया काय कर, कोण आहेत सगळे बघतायत तुला. <laughs> ऐक ऐक, पडशील पडशील ना बेटा.
अरे अरे बेटा, तू लावतानीच युट्यूब वर युट्यूब युट्यूब काय करतोय?
ओ बेटाजी, ओ बाबूजी. बरं डान्स करून दाखव, डान्स करून दाखव, डान्स करा गणपती बाप्पाच्या गाण्यावरती.
तिकडे आता थांब थांब.
बरं डान्स कर ना गणपती बाप्पाच्या गाण्यावरती डान्स कर.
काय युट्यूब युट्यूब केलंय?
ए ए ए ए ए. दादा गणपती बाप्पाचं गाणं लाव ना, गणपती बाप्पाचं. परी खूप छान छान डान्स करते. ओके जतीन सर, धन्यवाद धन्यवाद बोलल्याबद्दल. गणपती बाप्पाची गाणी लावणार आहेत आता. गणपती बाप्पाची गाणी लावणार आहे, परी डान्स करणार आहे. का रडतोस बेटा? हे बघ लावलं देवबाप्पाचं गाणं, डान्स करा. Bye bye Jatin sir, bye bye. बोलू परत निवांत. परी डान्स, देवबाप्पाचा डान्स. परी खूप छान डान्स कर, डान्स. परी डान्स कर ना दादा, डान्स. अरे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. चल ये माझ्यापाशी बसायला. हे बघ सगळे बघतायत, रडायचं नसतं. काय म्हणतील मग ते, छोटा बच्चा खूप रडतो. रडू नको, चल डान्स कर ना परी, डान्स कर पुढे जाऊन. हा अग्ग बाई, अग्ग बाई, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
हॅलो अश्विनी चौधरी. <laughs> अरे डान्स, अरे डान्स डान्स. मस्त मस्त. तुम्ही कशा आहात बोला? आम्ही छान. आमची छोटी डान्स करते कशी बघा. देवबाप्पाला नमस्कार करा, गणपती बाप्पाला नमस्कार करा जा. अरे डान्स छान करते बेटा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, इकडे बघ, इकडे बघ. बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
जेवायला जेवायला
हं? ए दादा चल ना, खायचं नाही का?
नाही चालत.
चल बघूया बघ, खा माझ्या टीव्ही बघत खा. लाईक पण करा, व्हिडिओ लाईव्ह असा आला असेल तर लाईक पण करा, फ्री असतं लाईक करणं. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, छान छान डान्स करते. ती नाही का चहा चपाती परी भात्या चारू तुला. Thanks for watching. Like and comment. Like करा, शेअर करा. शेअर नका करू, सबस्क्राईब केलं तरी चालेल. हो ना परी? लाईक करा, लाईक फ्री असतं करणं.
Kevin Yang, co-founder and CEO of Doddl, the modern social engineering email platform. Doddl was founded 3 years ago with my friend Rahul.
तुम्ही लाईक केलं तर आम्हाला motivation मिळतं जरा.
We were engineers at Uber, working on things like dispatch systems and flying cars 2015, and we decided in 2022
हा नेक्स्ट कर, गाणी लाव का दुसरी. Kartik remote दे बेटा. परी छान डान्स करणार आहे आता. हा लागलं परी. या रे या सारे या गजानना श्री गणराया. ये ये गणपती बाप्पा आले.
अरे डान्स. चिन चिन टडन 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 टड या रे या. कसलं देवापाचं गाणं छान आहे. जा डान्स कर, चल डान्स कर. डान्स करत करत बघायचं, डान्स करत करत बघू आपण. हा कर ना डान्स, चल. परी माझी एवढी हुशार झाली, दूध पिती, अभ्यास करती आणि डान्स पण करती. परी काय खेळतेस तू? कावळावड खेळतेस का? गजानन श्री गाव गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. शाबास. गणपती बाप्पा मोरया. चल दादा घास.
पप्पा भात भरून खाते.
चालतं भात चपाती अर्धी खाऊ ना आपण. येस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वरती
ना संपूर्ण जगलं.
वरती आहे ना, वरती आहे.
या रे या सारे या.
काय चाललंय तुझं?
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
अचिव्हमेंट, तुमच्या प्रेमामुळे झालेली अचिव्हमेंट.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाडी आणि आपला लाडका.
छान आहे, छान आहे.
संपला यार.
काय? हो हो.
ऐक ना, आणि हे कर, काय कर, त्या पाहुण्याला कपडे तिथं अक्षय घेऊन देतोय, घरी घेऊन ये.
होय.
बाबाला तुझ्या बाबाला आलाय ना
काय माहिती मला.
विचार की.
पाहुणे यायला लागलेत घरी ना दादा. ये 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 ये. शाबास शाबास. अरे डान्स डान्स करताय, डान्स करताय, डान्स करताय. परे तू पण कर बेटा, तसं नाही करायचं. लागते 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 लागते. हा, बॅक टू. आज गौरी पण बसणार आहेत, तर पाहुणे यायला लागलेत सगळे, तर त्याची पण तयारी करायची.
जनधन बैंक खाता ना होता तो यूपीआई ना होता, यूपीआई ना होता तो आज इतनी आसानी से।
कमेंट मध्ये बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. धर बेटा. काय डान्स करा बरं.
नाही. सांडेल ते सांडेल. ताट साईडला ठेव. काय म्हणली? आता खा ना हाताने बेटा. मोठं झालं तुझ्या हाताने खाव ना. चारण्यासारखे काय असतं जेवण.
आपण एक पण फोटो काढणार नाही.